नमस्कार मंडळी, आज एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे, मधुमेह. हा आजार आजच्या काळात खूप जलद पसरत आहे. म्हणूनच आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया मधुमेह म्हणजे काय, टाईप एक आणि टाईप दोन मधुमेह यातील फरक काय आणि मधुमेहाची सुरुवातीची लक्षणे कोणती, आणि सगळं अगदी सोप्या भाषेत आहे. सर्वप्रथम आपण बघू मधुमेह म्हणजे काय. आपण जे अन्न खातो, भात, पोळी, भाजी, गोड पदार्थ, ते शरीरात जाऊन साखर, ग्लुकोज मध्ये बदलते. ही साखर आपल्या रक्तात जाते आणि शरीराला ऊर्जा द्यायला तयार होते. जेवणातून आलेली साखर शरीराला उपयोगी पडण्यासाठी इन्सुलिन लागते. जर शरीरात इन्सुलिन कमी झाले किंवा नीट काम केले नाही तर रक्तात ती साखर वाढते. यालाच आपण मधुमेह किंवा डायबेटिस म्हणतो. आता हे समजले की मधुमेह किंवा डायबेटिस का होतो. आता आपण बघू मधुमेहाचे प्रकार किती आहे. मधुमेहाचे मुख्य दोन प्रकार आहे. पहिला प्रकार म्हणजे टाईप एक मधुमेह. हा प्रकार साधारणपणे लहान वयात किंवा तरुणांमध्ये दिसतो. यात शरीर अजिबात इन्सुलिन तयार करत नाही, म्हणून अशा लोकांना आयुष्यभर इन्सुलिन इंजेक्शन घ्यावे लागते. हा प्रकार लहान मुलं आणि तरुणांमध्ये जास्त दिसतो. आणि दुसरा प्रकार म्हणजे टाईप दोन मधुमेह. हा सर्वात जास्त सामान्य प्रकार आहे. यात शरीर इन्सुलिन तयार तर करतं, पण ते नीट काम करत नाही. हा प्रकार मोठ्या माणसांमध्ये लठ्ठपणा व चुकीच्या जीवनशैलीमुळे जास्त दिसतो. औषधे, आहार व व्यायाम यामुळे तो बऱ्याचदा नियंत्रणात राहू शकतो. आता आपण दोन प्रकार बघितले. याशिवाय अजून काही विशेष प्रकार आहेत. गर्भावस्थेत होणारा औषध किंवा इतर आजारामुळे होणारा मधुमेह, पण सर्वसामान्य लोकांमध्ये जास्त करून हे दोनच प्रकार टाईप एक आणि टाईप दोन आढळतात. आता आपण बघू सर्वात मुख्य म्हणजे साधारण घरी तपासून बघता येणार असे मधुमेहाची सुरुवातीची लक्षणे काय आहे. मधुमेह सुरुवातीला कधी कधी शांतपणे वाढतो, पण काही महत्त्वाची लक्षणे आहे जी लक्षात घ्यायला हवीत. लक्षणे म्हणजे वारंवार लघवी लागणे, सतत तहान लागणे, जास्त खाल्लं तरी वजन कमी होणे, सतत थकवा येणे, अशक्तपणा जाणवणे, जखमा भरायला वेळ लागणे, त्वचेवर संसर्ग, खाज सुटणे, दृष्टी धूसर होणे, हातापायांना मुंग्या येणे किंवा जळजळ होणे, वारंवार भूक लागणे, अचानक वजन वाढणे. ही लक्षणे दिसली तर लगेच डॉक्टरला दाखवून रक्त तपासणीची चाचणी करून घ्यावी. तर मंडळी, आज आपण पाहिले मधुमेह म्हणजे काय, टाईप एक आणि टाईप दोन मधुमेह यातला नेमका फरक काय आहे आणि मधुमेहाची सुरुवातीची लक्षणे काय आहे. लक्षात ठेवा, मधुमेह हा बरा होणारा आजार नाही, पण योग्य आहार, व्यायाम, औषध आणि नियमित तपासणी यामुळे तो पूर्णपणे नियंत्रणात ठेवता येतो.
त्यामुळे तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. अगदी सोप्या आणि अशाच आरोग्यविषयक उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.